पेप्सिको नावाच्या कंपनीने एक एनर्जी ड्रिंक बनवलंय, त्याचं नाव आहे स्टिंग. त्या जाहिरातीत एनर्जी ड्रिंक पिल्यानंतर जो हिरो आहे तो 15 मजले पळत पळत चढत जातो. आता ह्या जाहिराती बघितल्यानंतर शाळेतले मुलं हे त्या प्रकारचे एनर्जी ड्रिंक घ्यायला लागले. हे सगळे ड्रग फ्री महाराष्ट्राची मोहीम राबवत आहे आणि दुसऱ्या बाजूला मात्र 50 रुपयामध्ये हे ड्रगच्या गोळ्या मिळत आहेत. दुधाच्या भेसळीमध्ये महाराष्ट्रामध्ये 25% दूध हे भेसळीचं आहे आणि कोणत्याही पक्षाचं सरकार आलं तरी हे खातं काही सुधारायला तयार नाहीये. आणि या 162 मधला एकच नमुना तुम्हाला दोषी सापडतोय. मला असं वाटतं हे सगळं संशयास्पद आहे. आणि ती गोळी घेतल्यानंतर मुलांचा नशा 2-2 दिवस उतरत नाही. या खात्यातल्या लोकांना याची कल्पना नाहीये की आपण भावी पिढ्यांबरोबर खेळतोय. लोक मरतायत, परंतु या अधिकाऱ्यांना याची अजिबात जाणीव नाहीये आणि भ्रष्ट प्रकारे हे कारभार या खात्याचा चाललेला आहे. सभापती महोदय, आत्ताच पहिल्या प्रश्नावर चर्चा करताना देखील आपण या गोष्टीची महोदयांना सांगितलं की याची बैठक घेतली पाहिजे. सभापती महोदय, ह्या प्रश्नाचं जे उत्तर दिलेलं आहे मंत्री महोदयांनी ते खरं तर अगदी मनाला न पटणारं असं उत्तर आहे. एनर्जी ड्रिंक नावाचा एक प्रकार सभापती महोदया सध्या आपल्या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये खूप प्रसिद्ध झालेला आहे. पेप्सिको नावाच्या कंपनीने एक एनर्जी ड्रिंक बनवलंय, त्याचं नाव आहे स्टिंग आणि त्याची जाहिरात जी झालेली आहे त्या जाहिरातीत एनर्जी ड्रिंक पिल्यानंतर तो जो हिरो आहे तो 15 मजले पळत पळत चढत जातो. आता ह्या जाहिराती बघितल्यानंतर शाळेतले मुलं, कॉलेजमधले मुलं हे त्या प्रकारचे एनर्जी ड्रिंक घ्यायला लागले. एक एनर्जी ड्रिंक इंटरनॅशनल मार्केटमध्ये रेडबुल नावाचं आहे, जे खूप प्रसिद्ध आहे, त्याची किंमत 100 रुपये आहे. तर लोकल मार्केटमध्ये तयार होणारे जे एनर्जी ड्रिंक आहे यांच्या किमती 40, 50, 60 रुपयामध्ये ते मिळतात. शाळा कॉलेजेसच्या आसपास ते सर्रासपणे उपलब्ध आहे. आपण उत्तरात म्हणलंय की शाळा कॉलेजेसच्या परिसरामध्ये ते नाहीत. आता माझा प्रश्न असा आहे की हे शाळा कॉलेजेसच्या परिसरात नाहीत हे उत्तर देण्याच्या आधी कोणत्या पद्धतीची कार्यवाही, काय तपासण्या, किती तपासण्या मागच्या एका वर्षामध्ये केल्या, किती ठिकाणी छापे टाकले, याचं उत्तर माननीय मंत्री महोदय आपण दिलं पाहिजे. कारण आज तुमची जर तयारी असेल तर आपण बाहेर जाऊ, आपण दोघं जरी गेलो आणि 4-5 शाळां कॉलेजेस पाशी गेलो तरी मी तुम्हाला दाखवू शकतो. 50 रुपयात एक गोळी मिळते आणि ती गोळी घेतल्यानंतर मुलांचा नशा 2-2 दिवस उतरत नाही, अशा पद्धतीच्या गोळ्या देखील बाजारात उपलब्ध आहेत. आणि म्हणून एका बाजूला गृह खातं आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, हे सगळे ड्रग फ्री महाराष्ट्राची मोहीम राबवत आहे आणि दुसऱ्या बाजूला मात्र 50 रुपयामध्ये हे ड्रगच्या गोळ्या मिळत आहेत. हे कॅफिन जास्त असणं हे सुद्धा ड्रगचाच एक प्रकार आहे. आपण आज सर्रासपणे डॉक्टरला जर झोपेचे कोणाला जर अडचण असेल तर डॉक्टरकडे जर गेलो तर डॉक्टर सांगतो की सूर्यास्तानंतर कॉफी पिऊ नका. आणि इथे मात्र कॅफेनची लेवल इतकी जास्त आहे की त्याची चर्चा देखील मी खरं तर खूप माहिती माझ्याकडे आहे, मी सगळी माहिती सांगू शकतो, परंतु सभापतींनी सांगितले की बैठक आपण 15 दिवसात याची घेतली पाहिजे आणि या बैठकीला सगळ्या विभागाचे तुमचे अधिकारी 6 जे तुमचे कार्यालय असतील त्याचे आले पाहिजे. सभापती महोदय, एकाच फक्त आकड्याकडे आपला निर्देश मी आणू शकतो. एप्रिल 2023 आपल्या उत्तरात आपण दिलंय ते मार्च 2024 या काळात नॉन अल्कोहोलिक बेवरेजेसमध्ये 162 नमुने आपण घेतले आणि त्यातला फक्त एकच फॉल्टी आपल्याला सापडलेला आहे. म्हणजे एक वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये फक्त 162च तुम्ही या ठिकाणी नमुने घेतले आणि या 162 मधला एकच नमुना तुम्हाला दोषी सापडतोय. मला असं वाटतं हे सगळं संशयास्पद आहे. माननीय मंत्री महोदय, हे जे खातं आहे हे कोणीही मंत्री झालं आणि कोणत्याही पक्षाचं सरकार आलं तरी हे खातं काही सुधारायला तयार नाहीये. या खात्यातल्या लोकांना याची कल्पना नाहीये की आपण भावी पिढ्यांबरोबर खेळतोय. दुधाच्या भेसळीमध्ये महाराष्ट्रामध्ये 25% दूध हे भेसळीचं आहे, लोक मरतायत, परंतु या अधिकाऱ्यांना याची अजिबात जाणीव नाहीये आणि भ्रष्ट प्रकारे हे कारभार या खात्याचा चाललेला आहे. माननीय मंत्री महोदय, आपल्याकडून अपेक्षा आहे की आपण याच्यामध्ये काहीतरी कठोर अशी कारवाई केली पाहिजे. दूध भेसळ असेल, आता औषधाची भेसळ, याच्या बाबतीत भाई गिरकरांनी प्रश्न मांडला, हे एनर्जी ड्रिंकचा प्रश्न आहे. आणि म्हणून माननीय मंत्री महोदय, माझा प्रश्न असा आहे की हे जे शाळा कॉलेजेसच्या आजूबाजूला तुम्ही चेक केलं तर नेमकं एका वर्षात किती ठिकाणी छापे घातले, किती ठिकाणी चेकिंग केली, किती दोषी सापडले, याचं उत्तर माननीय मंत्री महोदय द्यावं. आणि मान्य सभापतींनी सांगितल्या पद्धतीने 15 दिवसाच्या आत या विषयावर बैठक घेऊन जे काय आपले कमिशनर असतील, सचिव असतील, सगळ्या अधिकाऱ्यांना बोलून आमच्या समोर एकदा या गोष्टीचं चर्चा करावी अशी माझी विनंती आहे.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर.
आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital, Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.